पुणे मेट्रोला गणपती बाप्पा पावले. दररोज तीन लाख प्रवासी, विसर्जन सलग एकेचाळीस तास मेट्रो धावणार. सध्या सर्वत्र मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा होतो आहे. पुणे शहरात मानाच्या तसेच विविध गणेश मंडळांच्या बाप्पाला आणि देखावा पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक गर्दी करत आहेत. पुणे शहरात मध्यवर्ती भागात कसबा मंडई आणि स्वारगेट येथे मेट्रो सुरू झाल्याने मोठ्या संख्येनं भाविक मेट्रोनं प्रवास करत आहेत. गणेशोत्सव काळ सोडून दररोज सुमारे दोन लाख प्रवासी मेट्रोनं प्रवास करतात. तेच आता गणेशोत्सवात प्रवाशांच्या संख्येत वाढ झालेली आहे. गणेशोत्सवात तब्बल तीन लाखाहून अधिक प्रवासी हे मेट्रोने प्रवास करत आहेत, अशी माहिती मेट्रोचे अतिरिक्त महासंचालक चंद्रशेखर तांबवेकर यांनी दिलेली आहे. पुणे शहरातील गणेशोत्सव हा जगप्रसिद्ध असून जगभरातून भाविक गणरायाच्या दर्शनासाठी पुण्यात येत असतात. यंदा महामेट्रोच्या वतीनं सर्व मार्गावर मेट्रो सुरू झाल्यानं गणेशोत्सवात येणारे भाविक मोठ्या संख्येनं मेट्रो सेवेचा लाभ घेत असल्याचं दिसून येत आहे. शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आहे. तसंच पार्किंगची मोठी अडचण पुणे शहरात आहे. त्यामुळे अनेक भाविक आपली वाहनं घेऊन येण्यापेक्षा मेट्रोनं शहरात येणं पसंत करत असल्याचं दिसून येत आहे. याबाबत मेट्रोचे अतिरिक्त महासंचालक चंद्रशेखर तांबवेकर यांनी म्हटले की मेट्रो प्रशासनाच्या वतीनं गणेशोत्सवासाठी नियोजन करण्यात आलेलं असून दिवसभरात पाचशे चौपन्न फेऱ्या मेट्रोच्या दोन्ही मार्गावर होत होत्या. पण गणेशोत्सवात गणेश भक्तांची वाढती संख्या पाहता मेट्रो दिवसभरात सातशे चाळीस फेऱ्या पूर्ण करत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक मेट्रो सेवेचा लाभ घेत आहेत. Bureau report, S B N Marathi.